बंडगरवाडी पाणी योजनेच्या काम करणाऱ्या कंत्राटदाराला अखेर नोटीस बजावली. कामात हलगर्जीपणा केला त्याबाबत दंड करण्याची तकलादू नोटीस. शहरातील लोकप्रतिनिधींना प्रत्येकी एक लाखांची मौल्यवान मिठाई मिळाल्याची चर्चा. कवठे महांकाळ शहरासाठी बंडगरवाडी पाणी योजना काम वेगाने सुरू आहे, परंतु नियमबाह्य पद्धतीने काम सुरू असल्याने काल शुक्रवारी काम बंद पाडण्यात आले होते. याबाबतची कल्पना नगरपंचायतचे अधिकारी यांना देण्यात आली होती. त्यानंतर लगेचच सह्याद्री कंस्ट्रक्शन कंपनी सांगली यांना नोटीस काढण्यात आलेली असून नियमानुसार खुदाई न करता पाईप मुजवल्याचे निदर्शनास आलेले आहे. नियमानुसार रस्ता खोदाई करून नगर अभियंता यांच्याकडून तपासून काम करून घेण्यात यावे, अन्यथा आपल्यावर योग्य ती दंडात्मक कारवाई करण्यात येईल, अशी नोटीस कंत्राटदाराला बजावण्यात आलेली आहे. कवठे महांकाळ शहरामध्ये जुने बसस्थानक ते महांकाली सहकारी साखर कारखान्यापर्यंत संबंधित कंत्राटदाराने रातोरात खुदाई करून नगरपंचायतीच्या अधिकाऱ्यांना समोर न घेता अथवा त्यांना कल्पना न देता पाईप पुरलेली होती. सदरची पुरलेली पाईप नियमानुसार योग्य त्या अंतरावर पुरलेली आढळून न आल्याने काल काही ग्रामस्थांनी सदरचे काम बंद पाडले होते. त्यानंतर लगेचच के के मराठी न्यूज यांना संपर्क साधून घटना सांगितली होती. याबाबतची खात्री केल्यानंतर के के न्यूजच्या वतीने नगरपंचायतीच्या अधिकाऱ्यांना संपर्क साधला व सदरची घटना त्यांच्या कानावर घालून कंत्राटदाराला जोपर्यंत अधिकारी येत नाही तोपर्यंत काम बंद करण्याच्या सूचना देण्यात आलेल्या होत्या. त्याप्रमाणे काल कंत्राटदारांनी जुने बसस्थानक व परिसरातील काम बंद केलेले होते. तरी देखील मुजोर कंत्राटदाराच्या कर्मचाऱ्यांनी दहशतीच्या जोरावर दादागिरी करून महांकाली साखर कारखान्याजवळ काम सुरूच ठेवले होते. दुधावरची मलई मिळाल्यामुळे नगरपंचायतीचे अधिकारी तक्रार होऊन सुद्धा, वारंवार सांगून सुद्धा कार्यालयामध्ये फॅन लावून मस्त गार वाऱ्याच्या झोकात कार्यालयात बसून होते. शासनाचा मिळणारा फुकटचा पगार, दुधावरची मिळणारी शाई, त्याचबरोबर ज्यांना विश्वासाने शहराचे लोकप्रतिनिधी बनवले त्यांनी प्रत्येक वार्डामध्ये झालेले काम पाहणे गरजेचे होते. ते देखील मलई खाऊन स्वस्त व मस्त झाल्याने तक्रार कोण करत नाही अशी अवस्था शहराची झालेली आहे. दुधावरची मलई खाऊन सुस्त व मस्त झालेल्या अधिकाऱ्यांनी कंत्राटदाराला तकलादू नोटीस काढून कंत्राटदाराची उपकाराची परतफेड केल्याची चर्चा शहरात सुरू होती. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.